हरिओम. मी विनया वीरा घाडी, खांदा कॉलनी उपासना केंद्र, New Panvel पश्चिम. आम दोन हजार तीन सालापासून आम्ही बापूंच्या परिवारामध्ये आलो आणि बापूंनी आम्हाला बरेच अनुभव दिले, माझ्या कुटुंबाला, मला. त्याच्यातलाच मी एक इथे तुमच्यासमोर शेअर करणार आहे. त्यावेळी दोन हजार पाचमध्ये मी माझा मुलगा असायचो घरी. मुलगा माझा शाळेत जायचा, तो खूप मस्ती करायचा, म्हणजे खूप असा बराच चंचल होता. तो कधी काय करेल ते सांगू शकत नव्हतं. आणि मग मी बापूंना प्रार्थना करायची मी की बापू ह्याला म्हणजे थोडं म खूप मस्ती करतो, ह्याला समजवा, अभ्यास करत नाही, काहीच करत नाही. आणि मग बापूंचे बा प्रत्येक वेळी बापूंना मस्ती करतो, ऐकत नाही, कोणी कुठची गोष्ट सांगितली बाबा ही करू नको, त्याच्या आधी तो करून मोकळाच झालेला असायचा. मग बापूंना मी म्हणायची, बापू काही क काहीतरी करा बापू, म्हणजे त्याला तो व्यवस्थित होऊ दे. पण मग बापू नाही, मग मी बापूंच्या क पुढ्यामध्ये कधी कधी रडायची पण. हा माझा मुलगा शाळेत क्लासला जायचा नाही, कधी जायचा शा क्लासच्या निमित्ताने जायचा आणि खेळतच बसायचा तिकडे. मग एका दिवशी बापूंना मी एका दिवशी खूप रडली बापूंच्या पुढे. बापूंना म्हणाले, बापू आता तुम्ही काही तुमचंच आता तुमच्याच हातात काहीतरी करा. मग बापूंना आणि त्यावेळी बापू आम्ही प्रवचनाला जायचो पांढऱ्याला, हरिगुरुग्रामला. आणि त्या दिव त्या त्यावेळी बापूंच्या ग्रंथाचं मातृवत्सल्य विधानाचं त्या दिवशी वितरण होतं. आणि आम्ही गेलो सहकुटुंब, म्हणजे मुलाला घेऊन गेलो होतो. आणि उपासना बा गुरुवारची उपासना वगैरे झाली, बापू आले, प्रवचन द्यायला लागले. आणि बापूंनी सुरू केलं. मला वाटलं की बापूंनी हे म जे काय बोलतायत ते माझ्यावरच बापू प्रवचन करतायत. बापूंनी सुरू केलं की ज्यांची मुलं ऐकत नाही, अभ्यास करत नाही किंवा काय करतात, त्यांच्यासाठी शिवगंगा गौरी स्तोत्र हे पठण म्हणायचं आहे. त्याच्या बाधा असेल किंवा काही असेल ते सर्व तुमचं नाश पावणार आहे. आणि बापूंनी खरंच मी जाऊन हे सर्व बापू सांगत होते आणि हे मला माझ्यासाठी ते लागू पडत होते आणि माझ्या मुलासाठी सुद्धा लागू पडत होतं. आणि त्या दिवसापासून माझ्या मुलाला मग घेऊन मी गेलेली. आणि त्या दिवसापासून बापू म्हणालेले त्यावेळी की तुम्ही हे गदास्तोत्र पठण शिवगंगा गदास्तोत्र पठण म्हणा आणि तुमचं जर मुलाला पण म्हणायला लावा. आणि जर मुलगा म्हणत नसेल तर तो झोपला असेल किंवा बसला असेल तर त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही ते पठण करा शिवगंगा गौरी मातेचं. तुम्हाला चांगला अनुभव येईल, तुमचा मुलगा चांगला होईल. आणि मी तसंच केलं. मी दुसऱ्या दिवशीपासून आल्यापासून त्या मुलाला झोपला त्याला सांगितलेलं, पण मुलं काय ऐकत नाही आपली मुलं. मग मी त्या तो झोपला की मी त्याच्या बाजूला बसायची, त्याच्या डोक्यावर हात ठेवून शिवगंगा ब गौरी पठण ते करायची. आणि खरंच त्या शिवगंगा गौरी पठण क केल्यामुळे माझ्या मुलामध्ये भरपूर बदल झाला, भरपूर फरक पडला. तो अभ्यासाला लागला, मस्ती कमी झाली. रेग्युलरली तो जो जात खेळायला क्लासला जायचा, ट्युशनला तो दा जायला लागला, कुठे खेळायला जायला नाही आणि तो ऐकायला लागला माझं. आणि त्यापासून तो अभ्यास करून व्यवस्थित तो एस एस सी पास झाला. आणि ही सर्व माझ्या सद्गुरुरायाचीच कृपा आहे आणि ही कृपा अशीच आमच्यावर राहू दे. हरिओम श्रीराम अबज्ञ.